Welcome to day three vlog of Konkan. आपण सध्या आहे तोंडोळीमध्ये. काल जे लोकेशन होतं ते लोकेशन तसंच मी सांगितलेलं तुम्हाला, पण सकाळी सकाळी परत एकदा सांगतो. आपण तोंडोळीमध्ये आणि सकाळचे वाजलेले आहेत आठ आणि आपण आज तोंडोळीच्या या ठिकाणाच्या जवळपास काल आपण पाहिला तारकर्लीचा बीच. तारकर्लीच्या जवळचा तो बीच होता, तो बीच पाहिला आपण. आज आपण जाणार आहोत एका दुसऱ्या ठिकाणी. तर तो कोणता ठिकाण राहणार आहे ते आपण बघू. मे बी आपण आज वॉटर स्पोर्ट पण खेळणार आहोत, तर वॉटर स्पोर्टची पण मजा आपण तुम्हाला सांगू. तर चला बघूया. मित्रांनो, काल आपण गेलो होतो देवबाग बीचला. देवबाग बीचचे तुम्हाला काल काही shorts भेटले होते. मला त्यावेळेस आठवत नव्हतं आपण कोणत्या ठिकाणी गेलो होतो, म्हणून मी आपला ब्लॉग बंद करून नंतर परत आठवून हा ब्लॉग आता ब्लॉगमध्ये सांगतोय. तर तो होता देव देवबागचा बीच आणि आपण आज जाणार आहे वॉटर स्पोर्ट्स खेळायला. तर इथून जवळपास कोणते वॉटर स्पोर्ट्स आहे त्याचे मी लोकेशन डिस्क्रिप्शनमध्ये देतो तुम्हाला, आणि तसं त्यांचा नंबर पण मी खाली टाकतो, म्हणजे तुम्ही जर काही इथे आलात इन केस तर तुम्हाला याच्यावरून नंबर भेटून जाईल. चला बघूया. आता आपण चाललो आहे वॉटर स्पोर्ट्सच्या ठिकाणी. तर इथून आपण वॉटर स्पोर्ट करणार आहे. तुम्हाला आत्ता जे बोर्ड दाखवला दीक्षा आर्ट्स नावाचा, ते वॉटर स्पोर्ट्स करतात. आपल्या या तोंडवळ्याच्या जवळच ते वॉटर स्पोर्ट्सचं ठिकाण आहे. इथून जवळपास एक दीड किलोमीटरचं अंतर असेल, तर तुम्ही इथे येऊन वॉटर स्पोर्ट्स करू शकता.
किती छोट असतं हे झाड.
हॅलो गाईज, वॉटर स्पोर्ट्समध्ये आपली आता सध्याला चालू आहे बोटिंग. तर बोटिंगमध्ये आपण आहे सध्या शिंपल्यांच्या बेटावरती, म्हणजे शिंपल्यांचा आयलँड त्याच्यावरती. तर शिंपल्यांच्या आयलँडवरती इथं भरपूर काही शिंपले आहेत. मागं जसं तुम्ही बॅकग्राऊंड बघताय तर बॅकग्राऊंडच्या हिशोबाने इथे पलीकडच्या साईडला भरपूर शिंपले असे पडलेले आहेत. तर हा एक पॉईंट आपण इथं पाहतोय, शिंपल्यांचा बेट, शिंपला आयलँड असं काही नाव आहे त्याचं. आता आपण इथे पाहू शिंपले, तुम्हाला दाखवतो सिनेमॅटिक्समध्ये, तर बघा. अशा या मस्त वातावरणामध्ये आपण मागं तुम्ही पाहू शकता की पूर्ण समुद्र आहे आणि आपण हा बेट आहे, बेट म्हणजे आयलँड आहे. आणि या आयलँडच्या आजूबाजूला कुठंच जमीन दिसणार नाही तुम्हाला. मस्तपैकी आपण समुद्राच्या मध्यभागी आहोत आणि मध्यभागी येऊन आपण या शिंपल्याच्या बीचवरती शिंपले गोळा करतो. मस्त जागा आहे. याच्या आधी रत्नागिरी ट्रिप झाली होती आमची, रत्नागिरीला आपण मस्तपैकी फिरलोय. तिकडे आपला यूट्यूब चॅनल चालू नव्हता म्हणून यूट्यूबचा ब्लॉग वगैरे नाही काढता आला, पण आता इथं आपण ब्लॉग काढतोय आणि बऱ्यापैकी मस्त एकदम आपण हा ब्लॉग एक्झिक्यूट केला असं वाटतं मला. तर ज्यांचा कोणी प्लॅन असेल कोकणात यायचा तर ही जागा नक्कीच तुम्ही एक्सप्लोअर करा. तर चला आपण भेटू पुढच्या स्पॉटवर.